नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आपल्याला ज्या प्रतीक्षणाची प्रतीक्षा होती तो क्षण आलेला आहे. आरोग्य सेविका नांदेड जिल्ह्याचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. या निकालामध्ये कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोणाचं सिलेक्शन झालेलं नाही, किती मार्काचा कट ऑफ आलेला आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. आणि कट ऑफ कसा मोजायचा प्रत्येक कॅटेगरीनुसार ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कट ऑफ काढता येणार आहे. लक्षात ठेवा, अर्धवट पण नुसतं कॉल करत बसू नका. तसंच ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन, कारण की या ठिकाणी जवळपास सगळे ज्यांचे नाव लिस्टमध्ये जवळपास पूर्ण नाही त्यांचं सिलेक्शन झालेलं या ठिकाणी आहे. तर अकॅडमीच्या आतापर्यंत जवळपास 3000 आरोग्य सेविकांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तुमची अजून यादी यायची राहिलेली आहे. तुमचा जसा रिझल्ट तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुमची त्या ठिकाणी आज आकडेवारी आहे ते वाढणाऱ्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 2250 लोक झाले होते. या 4 दिवसामध्ये 4 जिल्ह्यातले जवळपास या ठिकाणी 600-700 विद्यार्थी झालेले आहेत. तर अशा तऱ्हेनं या ठिकाणी तसंच या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना गुण कमी मिळाले आहेत अशा विद्यार्थ्यांनी टेन्शन न घेता GNM साठी जाहिरात येत आहे. रेल्वेमध्ये जाहिरात आलेली आहे 780 पदांसाठी, खूप मोठी पोस्ट आहे. तसंच वेगवेगळ्या महानगरपालिकेसाठी GNM ची जाहिराती येत आहेत. तसंच या ठिकाणी ठाणे कल्याण जे डोंबिवली महानगरपालिका आहे त्या ठिकाणी ANM च्या सुद्धा जागा आहेत, तर त्या सुद्धा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे ज्यांना गुण कमी आलेले आहेत त्यांनी यावेळी जी चूक केलेली आहे ती चूक भविष्यामध्ये तुम्ही करू नका. म्हणून या ठिकाणी OOAcademy आपली एक ऑफर दिलेली आहे. या ऑफरचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ती ऑफर अशी आहे की 2500 रुपये सॉरी 3000 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर बॅच, 3000 रुपयामध्ये वर्षभर बॅचची आपली 15 ऑगस्टची ऑफर आहे. ती मुदत ऑलरेडी संपलेली आहे, परंतु रिझल्ट जाहीर झालेले आहेत. बरेच लोक नाराज झाले असतील, त्यांचा अभ्यास थांबू नये म्हणून या ठिकाणी. तसंच येणाऱ्या वेगवेगळ्या महानगरपालिकेसाठी GNM असतील तर त्या सगळ्या GNMचा जर टोटल आपण सिलेबस या ठिकाणी आता आपण काय कव्हर करणार आहे, जेवढे टॉपिक असतील तर ती सुपरवायझर सॉरी त्या ऑफरचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तसंच तुमच्यापैकी ज्या महिलांकडे GNM नसेल, आरोग्य सेविका असेल आणि त्यांचं ग्रॅज्युएशन असेल तर अंगणवाडी सुपरवायझरची जवळपास 520 पदांची या ठिकाणी जाहिरात येत आहे. सरळ सेवेची त्या ठिकाणी ग्रॅज्युएशन क्वालिफिकेशन आहे, तर तुम्ही त्याची सुद्धा तयारी करू शकता. या सगळ्या तयारीसाठी आणि तुमचे फोटो, सिलेक्शन लिस्ट, तुमचे जे अनुभव आहे ते पाठवण्यासाठी नंबर घ्या 8010457760. या नंबरवर तुमचं काही असू द्या प्रश्न, टोटल प्रश्न असा मोठा लिहा, एवढा मोठा म्हणजे त्याच्याशिवाय मला कळणार नाही. नुसतं सर कट ऑफ किती लागेल, कास्ट बेस जे काय असेल नसेल ते सगळं जर नाही कळलं तर पूर्ण माहिती लिहा, तेव्हा मी तुम्हाला त्याचं उत्तर देईल. राहिली गोष्ट PDF तुम्हाला नांदेड जिल्ह्याच्या वेबसाईटवर सापडून जाईल किंवा OOAcademy पुणेच्या टेलिग्राम चॅनलवर सापडून जाईल.
तर ही ऑफर आहे, लक्षात ठेवा. अन्यथा 3 महिन्याची जी फी आहे ती फी 2000 रुपये आहे. 8010457760 टेक्निकल नॉन टेक्निकल सहित. कारण की गेले 7 वर्षाले या ठिकाणी आरोग्य सेविकेसाठी मी शिकवत आहे 2017 पासून. चला तर या ठिकाणी आपण बघूया की एकूण ज्या जागा आहेत तिथं नांदेडला अंगणवाडी आरोग्य सेविकेसाठी एकूण टोटल ज्या जागा आहेत त्या 225 जागा आहेत. किती आहेत? टोटल 225 जागा आहेत. या ठिकाणी समांतर आरक्षण शिवाय 141 आणि टोटल अशा 225 जागा आहेत. या ठिकाणी ज्या खुल्या गटाच्या आहेत, खुल्या गटाच्या एकूण 96 जागा आहेत आणि समांतर आरक्षण सोडून 60 जागा आहेत. लक्षात ठेवा, कोणत्याही जिल्ह्याचा रिझल्ट पाहायचा असेल तर समांतर खुल्या गटाच्या जागा किती असतात त्या मोजायच्या. इथे खुल्या गट 96 आणि या 96 पैकी 60 जागा त्या कॉमन असतात, कारण की काही जागावर या ठिकाणी आरक्षण आहे. तर आता आपण बघूया की तुमचं जे सिलेक्शन आहे ANMचं ते किती लोकांचं झालेलं आहे. तर या ठिकाणी ANM बद्दल जर आपल्याला या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर जिल्हा परिषद नांदेड या ठिकाणी जागा 225 आणि क्वालिफाईड कॅन्डिडेट फक्त 138. किती? 138 आहे. त्यामुळे जवळपास बऱ्यापैकी सगळ्या लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. NTB चे तर फक्त 2च लोक सिलेक्ट झालेले आहेत. NTC साठी 5 सिलेक्ट झालेले आहेत. OBC साठी फक्त 11 लोक सिलेक्ट झालेले आहेत. EWS साठी 12 लोक. इथं आपण ओव्हरऑल सुद्धा बघू शकतो की बघा या ठिकाणी NTB साठी 2 जागा आहेत, NTC साठी 2 जागा आहेत, OBC साठी या ठिकाणी 31 जागा आहेत. मात्र OBC चे सिलेक्ट होणाऱ्या लोकांचं प्रमाण OBC चे 31 जागा आहेत, फक्त सिलेक्ट पासच झाले. तर याचं कारण काय की तुम्ही एकतर अभ्यास केलेला नाही सिरियसनेसनं. हा पेपर कठीण आला हे मान्य आहे, मात्र 90 पण गुण मिळतील नाही एवढे सुद्धा कठीण नव्हते. लक्षात ठेवा तुम्ही, यात तुमचा दोष नाही, कारण की बरेच वेळेस तुम्हाला घरचे कामं, मुलं बाळं आणि तुमची दवाखान्याची 10-10 तासाची ड्युटी ह्या सगळ्या सांभाळून करणं कठीण आहे. मात्र परीक्षेच्या काळात जर तुम्ही थोडेसे जास्त वेळ दिले असते तर नक्कीच या ठिकाणी ह्या जागा अशा रिक्त राहिल्या नसत्या. कारण की बघा OBC फक्त 5 झाले, 11 जागा 5 झाले आणि जागा आहेत 31. तर या ठिकाणी ठीक आहे, बघूया सगळ्यांचं जवळपास सिलेक्शन झाल्यासारखं आहे. तर या ठिकाणी आपल्याला आता काढायचा आहे कट ऑफ. आता या ठिकाणी ओपनच्या जागा आहेत 60, ओपनच्या जागा किती आहेत 60, मात्र ओपनचे फक्त या ठिकाणी 21च लोक पास झाले. तर बघूया कट ऑफ कसा काढायचा. तर आता आपल्याला कट ऑफ काढायचा. समजा या ठिकाणी NTB च्या 2 जागा आहेत, तर NTB च्या 2, समजा या ठिकाणी आपण बघूया अनुसूचित जमातीच्या 4 जागा आहेत. किती? अनुसूचित जमातीच्या 4 जागा आहेत. तर या 4 जागेचा कट ऑफ किती येणार आहे लक्षात ठेवा. या 4 पैकी समांतर आरक्षण सोडून 3 आहेत, या तिघांचा कट ऑफ आपल्याला शोधायचा आहे अनुसूचित जमातीचा. तर या ठिकाणी आपण आता लिस्टवर जाऊया. पहिले 60 लोक आपल्याला लिस्टमध्ये सोडायचे आहेत. त्यातलं पहिलं जे सिलेक्शन यादीत नाव आहे ते पहिलं नाव या ठिकाणी आलेलं आहे कोण भाग्यवान आहे? तर ते आहेत सुजाता बोलेकर. यांचं या ठिकाणी सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. यांना 138, 122 गुण मिळू शकले, मात्र काही लोकांना 90 पण मिळू शकले नाहीत. तर या ठिकाणी यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर आपल्याला पहिले ओपन मधले 60 लोक सोडायचे आहेत आणि 60च्या खाली नंतर मग तुमचा जो कट ऑफ आहे तो त्या ठिकाणी काढायचा आहे. आपण बघूया, पहिले 60 लोक या ठिकाणी आपण सोडू. हा, पहिल्या हे इथपर्यंत 60 लोक सुटलेले आहेत. तर या ठिकाणी आता आपल्याला जागा जे आहेत हे 60 सुटलेले आहेत. हा जो ओपनचा कट ऑफ आहे, ओपनचा कट ऑफ लागलेला आहे 100 वर. कितीवर लागलेला आहे? ओपनचा कट ऑफ 100 वर लागलेला आहे. तर बघूया आता आपण या ठिकाणी NTB साठी 2 जागा आहेत, त्यांचा कट ऑफ किती लागलेला आहे बघूया. NTC साठी 2 जागा आहेत, त्यांचा कट ऑफ बघूया. तर 60 सोडल्यानंतर इथं आता NTB च्या 2 जागा आहेत. तर NTB च्या 2 जागा आहेत, त्या ठिकाणी आपण बघूया की त्यांचा कट ऑफ किती लागलेला आहे. NTB, हा NTC चा या ठिकाणी एक जागा आहे. NTC चा जो कट ऑफ आहे, NTC पहिली व्यक्ती 94 गुणावर आहे. NTB, NTC 2-2 जागा आहेत. नाही, NTC नाही वाटते, हा आहे, NTC ची पण आहे. तर NTC ची दुसरी व्यक्ती किती गुणांवर आहे बघा. हा, ही आहे NTC ची दुसरी व्यक्ती, यांना सुद्धा 94 गुण आहेत. किती? यांना सुद्धा 94 गुण आहेत. आता NTC खाली जर बघितलं तर आता NTC वाले व्यक्ती आहे यांचं सिलेक्शन तेव्हाच होईल जेव्हा ओपन मधला कोणीतरी त्या ठिकाणी जॉईनिंग करणार नाही किंवा या 2 वर्षाच्या NTC आहेत त्यांनी जॉईनिंग नाही केलं तर यांचं सिलेक्शन होऊ शकतं. हा, मात्र अजून एक मुद्दा आहे की ANM घेतात की GNM घेतात, ते जर सॉर्टिंग केली तर त्या ठिकाणी जर GNM घेतले नाही तर मात्र मग NTC वाल्यामध्ये जर कदाचित GNM वाले असतील वर तर मात्र त्या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं. तर असं या ठिकाणी कट ऑफ काढायचा, म्हणजे ओपनच्या 60 सोडायच्या आणि त्याच्यानंतर तुमची SC1 SC2 असं जर केलं तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा कट ऑफ या ठिकाणी समजू शकतो. आलं लक्षात? तर या ठिकाणी NTB ची जर जागा अशा पद्धतीने आपण ओपन कट ऑफ या ठिकाणी काढू शकतो. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच कळली असेल. येणाऱ्या काळातल्या ज्या जाहिराती आहेत, तसंच मुंबई ज्यांच्याकडे टायपिंग आहे मुंबई मनपा, तसंच या ठिकाणी सातारा जिल्हा बँक, रायगड जिल्हा बँकेचे सुद्धा जाहिराती आलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा, आणि ज्यांचं नाही झालं त्यांनी टेन्शन घेऊ नका. थोडा अभ्यास केला असता तर यश मिळालं असतं. थोडा अभ्यास पुढच्या वेळेस अजून मिळवा, कदाचित मोठं पोस्ट तुम्हाला मिळू शकेल. Thank you, धन्यवाद.